त्यांना शेतामधील चिखल हा त्यांच्या जीवनामधील कधीच प्रश्न नाही. असे कोल्हापूर जिल्ह्यातील फार मोठे प्रगतशील शेतकरी सन्माननीय Rajesh Kshirsagar हे आता यांनी नवीन एक उडी घेतलेली आहे, शक्तीपीठ महामार्ग आणि आलमट्टी धरण. पण एक सुपारी घेऊन पुन्हा यांनी उडी मारलेली आहे असं माझं ठाम म्हणणं आहे. त्यांच्या बाईटची, त्यांच्या प्रत्युत्तराची मी वाट बघतो, पण त्यांनी प्रत्युत्तर स्वतः द्यावं. त्यांच्या सहकाऱ्यांनी जे कोण शक्ती कपूर, गुलशन ग्रोवर, अमरीश पुरी जे त्यांच्या पक्षामध्ये आहेत त्यांनी हे देऊ नये. त्या महामार्गाचा जर कॉन्ट्रॅक्टर हेलिकॉप्टर घेऊ शकत असेल तर शक्तीपीठ आणि आलमट्टी हे जे दोन विषय हायलाइट सुरू आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, तर मला वाटतं Rajesh Kshirsagar हे हेलिकॉप्टर घेणार नाही, हे बोईंग जेट विमान घेण्यासाठी धडपडत आहेत का? कोल्हापूर जिल्ह्याच्या क्षेत्रफळामध्ये सद्य परिस्थितीत कोल्हापूर जिल्ह्याच्या माध्यमातून एक फार मोठे प्रगतशील शेतकरी तयार झालेले आहेत, ज्यांनी कधीही शेतामध्ये ट्रॅक्टर चालवला नाही, ज्यांनी कधीही शेतामध्ये नांगर फिरवलं नाही, की जे कधीही भाजी लावण्यापासून ते भुईमुगाच्या शेंगा काढण्यापर्यंत कधीच गेले नाही, का कसले चिखलात गेले नाही. त्यांना शेतामधील चिखल हा त्यांच्या जीवनामधील कधीच प्रश्न नाही. असे कोल्हापूर जिल्ह्यातील फार मोठे प्रगतशील शेतकरी सन्माननीय Rajesh Kshirsagar हे आता यांनी नवीन एक उडी घेतलेली आहे, शक्तीपीठ महामार्ग आणि आलमट्टी धरण. म्हणजे ह्यांना कसलंही ज्ञान नाही, पण एक सुपारी घेऊन पुन्हा यांनी उडी मारलेली आहे असं माझं ठाम म्हणणं आहे. त्यांच्या बाईटची, त्यांच्या प्रत्युत्तराची मी वाट बघतो, पण त्यांनी प्रत्युत्तर स्वतः द्यावं. त्यांच्या सहकाऱ्यांनी जे कोण शक्ती कपूर, गुलशन ग्रोवर, अमरीश पुरी जे त्यांच्या पक्षामध्ये आहेत त्यांनी हे देऊ नये. स्वतः मला गब्बर सिंग हवा आहे असं मी त्यांना आवाहन करतो आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, ते सायंटिस्ट देखील आहेत, मला आत्ता समजलं आज सकाळी, कारण 2-4 वेळा मी त्यांच्या बाईट पाहिल्या. कोल्हापूर शहरातील एक फार मोठं ऐतिहासिक मैदान आहे, त्या मैदानामध्ये पाणी तुंबतं आणि मैदानाचं तळ्यामध्ये रूपांतर होतं. ह्या विषयाला विषय अनुसरून आहे. तर विषय असा झाला की Rajesh Kshirsagar म्हणाले की गादी, चटई, रग, चादर अशा पद्धतीनं कुठल्या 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 वस्तू टाकल्यामुळं तिथं त्या मैदानाला तळ्याचं स्वरूप आलं. माझं तर कर्नाटक सरकारला आलमट्टी धरणाच्या माध्यमातून विनंती आहे की आमच्या कोल्हापूर शहरामध्ये आणखीन एक सायंटिस्ट तयार झालाय, त्यांचं नाव क्षीरसागर आहे, की रगा, चादरी, गादी हे टाकून धरण पण बांधता येतं.
जर आणखीन कुठे काय तुम्हाला कर्नाटक सरकारला धरण बांधायचं असेल तर क्षीरसागर यांचा सल्ला घ्या, फार मोलाचा सल्ला आहे. त्यांची फी देखील कमी आहे, अगदी अल्प फी मध्ये ते काम करतात. हे कोल्हापूर शहरातील जनतेनं पाहिलेलं आहे. माझी क्षीरसागरांना विनंती आहे की आपण फार मोठे कृषी विभूषण आहात. तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीनं मांडणी करतात, लोकांची दिशाभूल करतात. सन 2019 ला कोल्हापूर शहरामध्ये ज्यावेळी महापूर आला होता, त्या महापूर आल्यानंतर कोल्हापूर शहराची काय दयनीय अवस्था झाली होती फक्त कोल्हापूरकरांना माहिती. पाण्यापासून म्हणजे पाण्याचा महापूर येऊन पाण्यापासून वंचित हे शहर राहिलं होतं. आणि त्याच काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अपार्टमेंट्स बांधल्या तिथं रेड झोन असूनही या महाशयांनी काय काय स्वतःचे गुण दाखवलेले आहेत हे कोल्हापूर शहराला माहिती झालेलं आहे. नजर चुकीने EVMच्या माध्यमातून आपण निवडून आलेला आहात क्षीरसागर, आता आपण थांबावे. तुम्ही कृपया नाही थांबला तर ह्या कोल्हापूर शहरातल्या प्रत्येक वार्डातल्या तालीम संस्थांच्या दारात जाऊन आम्ही जनजागृती करू. जर आलमट्टीच्या माध्यमातून कोल्हापूर शहराच्या हद्दीमध्ये पाणी आलं तर राजेश क्षीरसागरांना जबाबदार धरलं पाहिजे. हे आम्ही भूमिका आमची बजावून सांगू, पटवून सांगू. आणि पुन्हा एकदा सांगतो, सायंटिस्ट क्षीरसागर आणि कृषी विभूषण म्हणजे स्वयंघोषित हे फार मोठे प्रगतशील शेतकरी आहेत असं आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी घोषित करतो.
वर आकडा आलाय आणि ते पण माहिती द्यायला तयार नाही सरकार. कसं कसं मग?
एक सत्य परिस्थिती अशी आहे की शक्तीपीठ महामार्ग म्हणजे काय? ज्या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून जिथं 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 रस्ते जातात तिथं कसलं शक्तीपीठ आहे? म्हणजे देवी देवतांच्या नावाखाली लुबाडणूक करणारे सरकार तयार झालेलं आहे का? जर एकीकडे दुसऱ्या साईडला पॅरलल रस्ता असेल तर आणखीन एक मार्ग काढण्यामागचा यांचा हेतू एकच, प्रचंड माया जमा होणार आहे आणि त्या मायेचा परिणाम त्यांच्या पक्षाची बळकटी वाढवण्यासाठी ते करते.
मुंबई गोवा हायवे त्याच्या 25% काम ज्याच्याकडे त्यांनी हेलिकॉप्टर घेतलं, मग शक्तीपीठ घेणाऱ्यांचं स्वतः असं तुम्हाला वाटतं का? खनिकर्म संदर्भातला एक प्रश्न विचारला होता, याच्यावरती उद्देशून एका उद्योजकानं हेलिकॉप्टर घेतलं गेलं. मात्र त्या उद्योजकानं खुलासा करत असताना सांगितलं की मी मुंबई ते गोवा ह्या महामार्गाच्या 25% कामाचं काम माझ्याकडे असल्यामुळे मी त्यातून ही हेलिकॉप्टर घेतले गेले. मात्र अशा प्रकारे कुठे शक्तीपीठ महामार्ग किंवा काय असं याकडे कसं बघताय?
एकंदरीत उर्वरित 25% जे काम शिल्लक आहे मुंबई गोवा महामार्ग, त्या महामार्गाचा जर कॉन्ट्रॅक्टर हेलिकॉप्टर घेऊ शकत असेल तर शक्तीपीठ आणि आलमट्टी हे जे दोन विषय हायलाइट सुरू आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, तर मला वाटते Rajesh Kshirsagar हे हेलिकॉप्टर घेणार नाही, हे बोईंग जेट विमान घेण्यासाठी धडपडत आहेत का, हा कोल्हापूरवासियांना प्रश्न पडलेला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.